तर मंडळीनो, आता आम्ही चाललोय गावाक दसऱ्या निमित्ताने. गावाक आता दसऱ्याक पुढे गेल्यावर तुमका सांगतोय काय काय असता, कसा कसा असता. माझे मागचे व्हिडिओ बघितला असतलास. चला तर आता जाऊया डायरेक्ट आपण कणकवली स्टेशनला. चला तर. तर मंडळीनो, आम्ही इलो आता कणकवलीत. आपली कणकवली बघू शकता. तर आपला असा Kankavli bus stop, Kankavli bus स्टॉपला आपण आता पोहोचलेले असो. चला आता जाऊया, आता बस बघूया आपल्या देवगडाक जाणारी. बघू शकतात आपली लाल परी.
लक्षात ठेव, तरी पण उलटा यायचा. आता दरवाजा वाढला ना. काय
प्रत्येक वेळी भेटतं मला.
तर मंडळींनो तुम्ही बघू शकता आता उतरलंय मी लिंगडा टिट्यावर. इकडे आमच्या कामत्यात रोड जाता, तो तकडना गेलो तो देवगडाक आणि आता इलो आम्ही अकडना कणकवलीसून, म्हणजे नांदगाव मार्गे येता गाडी ती कणकवली. तर ह्याका म्हणतात लिंगडा टिटो. आणि ह्या हय नवीन दुकान झाला मस्त जवळच, नाही तर ह्या सगळ्या आणूसाठी आमका तळे बाजारात जाऊचा लागायचा. तर मंडळी चला आता आपलो भाव येता गाडी घेऊन हा, बघू आता कधी कधी येता तो. चला तर बघूया पुढे असा काय जसा जसा काय काय तुमका दाखवू गावात दाखवणार असतोय पुढे. आता काय गमती जमती होतील ते दसऱ्याचे सगळे व्हिडिओ येतील, व्हिडिओ बघत राहा. चला तर आता डायरेक्ट घराकडे भेटूया. तर मंडळीने बघू शकतास तुम्ही असे नजारे ना तुमका गावाकच बघू गावतले मस्तपैकी. आणि तुम्ही अकडे आता बघा कसलो निसर्ग आहे एकदम भारी. आणि या निसर्गात एक सुंदर गोष्ट म्हणजे हे बघा एक नंबर. ह्या सगळ्या तुमका गावाकच बघ बघू गावतला कोकण साईडला मस्त हिरवा निसर्ग असा आणि मध्येच घर असा. असं घरात आता कोण राहत नाही हा, पण किती छान वाटतं तुम्ही बघू शकतास. आणि मंडळी इकडे बघू शकतास तुम्ही हय पण एक घर आहे आणि हे आता छोटे छोटे कलमा लावलेली असत आंब्याची झाडा, ही पुरी बाग बनवलेली असा हय बघू शकतास तुम्ही. घर आणि घराच्या चारी बाजूने आंबे. तर मंडळी ट्रेनमधून काय हालत झाले तुम्ही बघू शकतास, पूर्ण म्हणजे चेहरो बिरो सगळं एकदम खराब झालेलो असा. आणि चाललंय आता चलत, बघू शकतास तुम्ही खैसून खय ताकद दिलंय. पण ह्यो माझा भाव मागे पण व्हिडिओ टाकलेला आहे मी एक, की माझा भाव कधी टायमिंगमध्ये येणार नाही. मी शिरगावात असताना फोन केलेला आहे की मी शिरगावला पोचलोय म्हणून, तरी पण आता लिंगडा टिट्यावर पोचल्यानंतर माका फोन करून विचारता खय पोचलस.
तर म्हणजे त्याचा नेहमीचा झालेला असत हा. असं देत गावची माणसं लय बिझी झालेली असत. असं नाही, आता मी पण आता थोडी मजा मजा घेत जातोय. असं आपल्याक तरी खंय फिराक गावता. आता घराकडे गेले की डायरेक्ट देवळात आंघोळ बिंघोळ करणार, मस्तपैकी फ्रेश होणार आणि मंदिरात. आता मंदिरात माझे चार पाच दिवस मंदिरातच जातले. नंतर मग काय एक दिवस असतले तर बघू आपण एक पार्टीचा व्हिडिओ बनवू नदीतल्या. पाऊस जास्त नसलो तर एक आपली नदीत पार्टी होऊन जायत, आपली माणसं सगळी इली की. तर चला तुम्ही नस बघू शकतास. चला चला काय करतोय मी सारख्या सारख्या चला नाही करत आहे. तर तुम्ही बघू शकतास निसर्ग किती भारी वाटता, मस्त वाटतं एकदम भारी गावाक. ह्या बघा गावात कसा झोपला बघा. ह्या डुकरांनी केलेला नाही हा, असा तो डुकरा असाच करतात गावात. रात्री येऊन डुकरा बिकरा बसली पण असतील. ह्या बघा. तर बघू अजून काय ना जरा दाख भेटलो दाखवू तर दाखवतोय. तर मंडळींनो आता तुमका आवाज येता काय माहिती नाही, पण आता ट्रायपॉड लावलंय. ट्रायपॉड लावून शूटिंग करतोय म्हणजे शूट करतोय म्हणून जरा व्यवस्थित वाटतं, बघू शकतास. तर चला चला आता म्हणजे जरा जोश हा अंगात. तर तुम्ही आता बघू शकतास. यो बघू शकतात ह्योच तो. प्रत्येक व्हिडिओ तुमका सांगतोय मी येणारो लेट माणूस.
चल बस.
त्याका लेट होता, त्याका कामावर जाऊचा. चला तर चला आता पुढे काय असत तर तुमका सांगते पुढचे व्हिडिओ. चला तर आता घरात जाऊया, बघूया मध्ये नाश्ता केला होता काय भाव, लेट इलो.
चला तर मंडळीनो नाश्ता करूक. श्री गणेश जम्बो वडापाव. काय हो खय आस
हे काय बाजूला
हाच काय तुम्ही? हे बघा हॉटेलचे मालक, चालक मालक संघटना. चला गरम गरम काहीतरी द्या पटकन,
काय देऊ? कटवडा देऊ?
मला हा
कटवडू द्या.
कटवडा द्या, पण त्याच्यामध्ये माझ्यामध्ये काय शेव वगैरे टाकू नका.
नाही नाही.
बघू शकता तुम्ही हॉटेल. ही मालकीन इली हॉटेलची, ही बघा ही मालकीन. गो काय जातोस गो, काय फिरतं काय? तर आता मी नाश्ता करूक बसलो. नाश्ता करतलो आणि जातलो घराक. आपलो नाश्ता इलो, दाखवतो तुमका नाश्ता. हो बघा, धरा एका, एका धरा, एका धरा. केवढो हा बघा.
तू जर काय थांबतोस ना पुढे त्याच्यात निघण्यासाठी थांबतोस ना, तर मग मी मग
हा मग कटवडा आलेला आहे आपला. तर मिरची घ्या.
मिरची घेतो.
यावं तर नाश्ता करू, याव नाश्ता करू घ्यावा.
हा, करा करा.
सोडू टाका तुम्ही. किती दिवसांनी बाबा आलोय नाश्ता हवालाय मुंबईवरून.
हा
हवासोबत आता किती वर्षानंतर नाही, सहा महिन्यानंतर.
सहा महिने.
हा
हे बघा ह्या ह्या मेन हा.
हा हा.
तसं सांगता, टेस्ट करून सांगता.
सहा महिन्यानंतर हवासोबत बसतोय परत आहे नाश्ता करायला.
नाश्ता करायला एक बाईट घेऊन दे पटकन, मला पण भूक लागले. एक बाईट कशी आहे?
गरम हा, नाहीतर जीभ बीब भाजायची.
हम्म.
पिंजरा हे करूक लागली ती.
ओके ओकेच असता.
एक नंबर.
चला तर यावा नाश्ता करू.
नाही आतापर्यंत माझ्याकडे नाही दिला असता असता मी घेतलं तर ठेव पाया व्हॉट्सअपला त्याका पाठवता.
कोथिंबीर थोडी घडी कर.
आम्ही तरी धरणार कुठे?
नाही, माझ्याकडे तसं नाही, नको नाही म्हटलं, मी पाठवलं असतं त्यांना मोबाईल. या वय तर बरं. हा, ते भरूच चांगला तर भारी.
मिरची बस झाली.
हम्म, बस झाली. लागली तर घेते.
हा, तिखट आहे ते जास्त हे नको.
होय होय नाही.
आता काय, आता काय, आता काय, आता शेती आता शेती आता इकडे काय नाही रे, काय मारलं पाच.
आणि
काय बरोबर ना?
उंडे ढाकली
काय काय गो? हा, काय
उड्या मारूक लागली.
बोलत नाही. मुंबईत गेलेलो, फिरत. हो.
म्हणून उशिरा सोडायची ओरडू द्यायची तिथे.
हो, तो काल भेटलो.
पिंजरा पुरा हे करून टाकते.
मुंबईत कसं काय बायको घेऊन? आपणच गेलो, त्याचं काम होतं.
पाऊस येतोय वाटतं.
हम्म.
पाऊस येतोय. हा,
हम्म. पाऊस येतोय हो.
पुन्हा हा हो, तुमच्या दुकानाचे पण वांदे झाले.
एकाच दुकानात आहे बनवले.
मी मुंबईवरून आलो.
हा,
मी मुंबईवरून आलोय.
मुंबईला
कधी?
अच्छा.
आत्ताच जस्ट येतो तो.
पावसामुळे पावसामुळे
हो, पहिलं हे घेऊन गेलो.
हो.
इलो इलो पहिलं होय नाश्ता. मागे पुढे आहे.
ह्याची लॉटरी बरी लागली आपली रे.
हो.
सोनाच सोना.
हो. हं.
आमका बी हात लावून घातली, दुकानातच राहिलो डायरेक्ट.
हो.
हा,
एका दर्शन घेतलं अंबाबाई.
ही पेडणेकराकडून बनवले रे.
होय काय?
ती चैन तुटली ती
हा.
हम्म, हम्म.
जुनी.
बस लागायचं
चांगली आहे.
चार पाच तास नाही, लय गर्दी असते. पण आम्ही एक तासातच झालं, आम्ही सकाळीच लावलं
गाडी घेतली नवीन,
हम्म.
ना.
एक लाख आठ हजार.
ही
हो, म्हातारपणी इच्छा होती का गाडी घ्यायची.
नाही तर आता
ॲक्टिवा पहिली होती ना तुमची एक?
ती का बाजूला आहे. आज मुंबईला जाणार.
अच्छा.
थंय पुन्हा देऊया का?
पाव तुला रे, पाव द्याव ना.
हम्म.
आता ह्याच
कट
चार देव.
हम्म, चार पाव द्या आणि कट द्या.
हा, कट देते, खावा दाबून. दोन वाजेपर्यंत बघू नको.
होय, आणि कांदो घेऊन यावा.
हो, कांदा भरपूर आहे, त्याची पण शूटिंग कर कांद्याची.
होय होय.
हा, दे.
स्वस्त होत ते.
कांदो मिरची दाबून दाबायचो ना खायचो.
हा, शूटिंग करून टाक कांदे पा.
आई यायचा डिंडा डिट्यावर डिंडा गावात
हा
रोज रोज नाश्ता करायचो दाबून.
हा, ह्यो पण
काय खाशाल तर घ्यावा.
ह्यो आता जा- ह्याका लग्नाच्या ह्याच्यात लोक भरपूर खायचो, आता तर सोन्याच्या दुकानात लागले ना.
हो, आता कमी खाता ना.
हा, कधीतरी येतात.
हम्म.
त्याचा गाडी घेऊन बायको ढिला घेऊन यायचो तो.
चेडवा.
बायको पण आणल्या दोन तीन.
होय.
आवडता त्यांका.
हम्म.
कट का?
हा, कट वाटी काय अरे.
वाटतं कट.
मिरची ह्यात ठेवलं मिरचीचा.
हा हा, शूटिंग चालू आहे ना, व्हिडिओ चालू आहे.
हा हा हो खरो. मग सगळ्या कांदे भरपूर आणून ठेव.
हो, चालू आहे.
अखंड ठेवायला ते.
तरी अजून एक माणूस येऊ नाही आमचा. काका.
त्याला काय फोन नाही केला?
काल नाही फोन केला.
मला सांगतोस ना, मला
संध्याकाळी पाठवतोय.
हम्म.
सांगतोस तर मी तसं का ते बोललो होतो.
देवाकडे होता. तुला माहिती ना मी येतो असतो तुझ्याकडे.
नाही, मला शीतल बोलली
हम्म.
हे घ्या.
रात्री बारा वाजता, बारा पण एक वाजता मला बोलली शीतल.
हम्म, हम्म, हम्म.
हे रात्री
कसो रसो काळ्या वाटाण्याचो.
एक नंबर.
एक नंबर मस्त अरे वाटलं एकदम कडक.
हा, कुणकेश्वर सोडल्याने सगळे हयच येतात काळ्या वाटाण्याची उसळ.
होय होय होय, सगळे होयच.
हो,
आता आणि येतले हय.
साबुदाणे फेकून दिले पाठी. काय नाही घ्यायचं, फक्त बारीक शेव, फरसाण आणि काय
बघू शकतास मंडळी किती भारी आता. एक नंबर गरम गरम हे वाफा बघा.
मोठा पार्ले घ्यायचा. आहे.
लिंगडा गावात खणीच्या पुढे आणि कोटकामत्यात जाऊच्या आधी मस्त छोटासा
मारीमध्ये ही बिस्किट घेऊ नको.
एक नंबर हॉटेल.
जम्बो आहे ना,
हा,
हम्म.
छोटासा काय म्हणता.
जम्बो वडापाव.
जम्बो वडा नाव आहे ते.
हो.
मोठा वडा तो रामांना पळून जाईल तिकडून. <laughs> मोठा बनवला तर पाऊस जोरात येता, पूर्व उसको काढतो तो.
हम्म. हयला असं कॅश पेमेंट करून घ्यावा.
हा
हय ऑनलाईन म्हणजे रेंज असत तर ऑनलाईन पेमेंट होता, नाही तर होत नाही.
हा, बोर्ड लिहून ठेवू.
आता हां, नाही तर हय कॅशच पेमेंट होता. मग कॅश पहिली काढून घेऊन यावा.
कोणाक सांगू? हा हा, माझो फोटो पाठवला टोपीवाल्याचो.
त्यांका सांगतोय मी येणार त्यांका. पहिलोच काढूया तुमचा फोटो थांबा.
टोपी पण चांगली घातली.
तुमचा फोटो काढूया थांबा.
आता बायको मुलांका फिरूक गावत नसत ना, बंद झाला ट्रॅफिक.
ना. होय.
उद्या एक स्कूटीवर आणायचो.
हां हां. बघा तर पण तर पण आणि एकदा घेऊन ये घेऊन ये.
हा हा, दिवाळीच्या पिरियडमध्ये.
हां.
बाबा काय करतो?
पप्पा दुकानात
तुझे बांगडे भरीचे रवले बाईचे, ते रोज किटकिट करीत.
होय हो ना.
त्या तर त्या बाईक तरी पाठवती नवरा बायको दोघा जणाती.
ते पण दुकानात
हम्म आता कोण येणार नाही.
हा
पाया पडा घेशाल ना तर भरात होय.
हा,
हो काय पडेल सांगतो
इले जाण होती देऊन इले पाया पडा.
हो
का?
हेंका नाही हॉटेल चालवता,
हां हां
हम्म.
हॉटेल बंद नाही ठेवायचा, कस्टमर वापस परत जाता नाही.
जाता कामा नाही, बरोबर.
रात्री यावा.
हा रात्रीचा येतो.
रात्री यावा गाडी घेतलास की यावा खाली
हो
देवीचा कसं
घेतले दर्शन, गाराना घातल्यान गावकर रात्रीचा.
रात्री. हो देवी बाहेर पडतं ना तेव्हा.
देव आमका भेटले गेल्या वर्षी, दोघा जण गेलो होतो, ते लाईनीत सोडून इलो कडे.
अच्छा.
सात वाजले आमका दर्शन.
हां
देव बाहेर इले तेव्हा सगळा स्टॉप झाला, आतमध्ये सोडूक तयार नाही कोणी.
नाही सोडित.
बरोबर.
ते होती मग दुसऱ्याकडे देऊन इलो. कोंबडी बिलिंग होती ना हैसर, तरी नेल्याने कावळ्यान दोन तीन किलो.
हम्म हम्म होय ना,
रसो कसो काळ्या वाटाण्याचो.
एक नंबर.
हा
म्हणून कणकवली शिरगाव सगळा पार पाडी धईलय. सहा महिन्यांनी इलय, घराकडे जाऊच्या आधी इलय.
हा. हम्म. सोडीत आता सोडतोय लो तुका
मग आता खाली जातो.
एका घेव
हम्म.
हो.
मग दुकानात जातो ना.
हम्म
सर्व्हिसला आहे मुंबईत तो.
हो, ब्रीच कँडी.
कशा? हा मस्त.
ह्या आधी बंद करूया.
हा बंद करा. हो ये ये.
हॉटेलचे मालक,
हे मालक हॉटेलचे.
पुढे वा कोण?
हॉटेलचे मालक आणि तुम्ही, आम्ही तुम्ही तुम्ही मॅनेजर चालवतात आणि काकी बनवतात सगळा.
हा आम्ही मॅनेजर. हो हा, का- काकीला बोला. ए इकडे ये.
तर खरोखरच लय भारी हा, एकदम म्हणजे मस्त.
तुका काय गं?
काय रे, बरोबर.
आ.
काय अरे त्याच्या? ए काय?
तर आम्ही आता फक्त मिसळ वड्यावर भागवलो, कारण आम्ही कॅश काढून आणली ना, आम्ही विसरलो आणि ह्या ऑनलाईन पेमेंट होत नाही, तर आम्ही एवढाच भागवलो ना. तर काकांका माहिती आम्ही किती खातो काय हो. चला चला तर मग नक्की येवा, हॉटेलची चव घ्या.
हो हो हो.
हां चला तर. तर नमस्कार मंडळी, आता घरी इलय. घरी पोचल्यावर आंघोळ वगैरे झाली आणि म्हटलं जरा व्हिडिओ संपूया, बाकीचे व्हिडिओ काय असेल ते नंतर मी टाकेन. आणि म्हैसूर खात आहे मस्त आहे, बघू शकतास काय जंगल वाढला होता पलीकडे. मागच्या वेळेस दाखवलं काच मोडलेली गोडा हो या कसला पानता सांगा. आणि इकडे बघ, स्मरण कुठे आहे?
नाही आहे.
काय नाही लावलंस?
तर नाही आहे माझ्याकडे.
मग कधी लावणार? आंघोळ झाली?
हा, झाली माझी. आता मी इथे बाहेर आली.
नाव सांग तुझं, नाव सांग.
माझं नाव यशवी नाव आहे.
काय
यशवी नाव आहे माझं.
पूर्ण नाव पाहिजे तुमचं?
यशवी नाव, यशवी नाव विशाल राजपूत कोटकामते, तालुका देवगड होता.
आणि
जिल्हा
जिल्हा कोणता?
जिल्हा देशवाडी,
जय शिवाजी नाही, जिल्हा.
जिल्हा सिंधुदुर्ग.
हा, आणि आता म्हणजे जय शिवाजी,
जय शिवाजी,
जय जिजाऊ.
जय जिजाऊ.
जिजाऊ कोण होत्या शिवाजींच्या? इकडे बघ, ह्याच्यात बघ, आई साहेब. कोण?
आई साहेब.
हां, चला, जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू.
जय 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 जय
इथे बघून सांग जय सद्गुरू.
जय.
चला तर मंडळीनं आता आपण ठेचो बनवून घेऊया. आता नवीन पद्धतीत ठेचो बनवूचा. आता चुलीत आग तर आपण त्याच्यात दोन टोमॅटो आणि भोपळा मिरची टाकून घेऊया. निकारे चांगलेच होत, बुथूर पेटलेले. आपल्या काय जास्त ह्या करूचा नाही, निकाऱ्यावरतीच ते होलपवून घेऊचे होत दोन टोमॅटो आणि भोपळा मिरची. तर दोन टोमॅटो टाकूया आणि एक भोपळा मिरची. तर ही आहे भाजत आगत आपण तकडे शेंगदाणे भाजून घेऊया. चला तर शेंगदाणे भाज. तर शेंगदाणे आता भाजून झालेले आहेत. आता आपण मिरची टाकलेली असाव, मिरची मस्तपैकी भाजून घेऊया. आणि मिरचीत आपण आता लसूण टाकणार असो. मिरची आणि लसूण भाजून झाली की आपण शेंगदाणे मग कुटून घ्यायचे आहोत. आणि मिरची आणि लसूणमध्ये थोडासा तेल टाकून मिरची आणि लसूण पण ठेचून घ्यायची.
तर चला तर आता आपण भाजून घेतल्यानंतर मग पुढे बघूया. टोमॅटो आणि भोपळा मिरची भाजून झाली, आता ती सोलून घेऊया आपण. आणि चला तर बघूया आता हे कुटून घेतलेला सगळा आणि आता मस्तपैकी तव्यावर सोडलेला असा. तव्यावर टोमॅटो आणि भोपळा मिरची मस्तपैकी भाजून घ्यायची आपल्या कशी या पद्धतीत. आणि त्याच्यात मग आपण तेल टाकायचा आणि नंतर मग त्याच्यामध्ये तो कूट मगाशी आपण कुटलो म्हणजे ठेचो कुटलो तो त्याच्यात टाकून घेऊया. तर आपलो ठेचो रेडी असा कसो झालो तो तुम्ही नक्की सांगा आणि कमेंट करा. तर इकडे मामाम चाललाय.
काल पण वहिनी वहिनी आणि मी बोलत होतो काल ना वरती, ते वहिनीना सुद्धा मी सांगते ते ना मला वेगळंच सांगतात.
काय रे
म्हटलं तर झोप येते काय?
काय हा काय म्हणतेस, कोणामुळे कोणाला रडायला येतंय?
हा?
आता सांग कोणावर लढत?
तिच्यामुळे मला गरज आहे.
मग रड.
मग रड बघू, मग रड बघूया जराशी. रड.
हा, रड.
तुला रडायला येतंय? नाही ना, हसायला येतंय तुला बाबू?
तिला तिला विचार.
तू हस ईशा, तुला काय होतंय? रडा येतंय की हसा येतंय की कायच नाही?
ईशा, ईशा तुला रडायला येतंय का? नाही ना. ही पण रडते यशवी, यशवीला रडा येतोय.
ईशा ईशा का रडते?
दोन तोंडाचे फोटो काढ. असं नाही रडायचं मम्मा मम्मा करत.
ईशा
डो अंग गरम झालं.
ईशा का रडते?
ईशा तू का रडते? नाही ना रडत नक्की? तू रडतेस. ही पण रडली, डोळे बघ.
हो ती रडली बाई.
वीरा तू रडलीस ना?
ईश
ही बघ रडली, डोळे बघ रडले तुझे. ते बघ टिप गळली. हा हो तुझे बघूया टिप, बघूया बघूया. रील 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 चालू आहे, रील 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 बघूया, रील करा.
रड रडा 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 रडा. हा वीरा रडली. आता हसा, आता हसा सगळ्यांनी, आता हसा.
आता हसा बघू सगळ्यांनी, हसा जोरात हसा.
स्माईल.
हा हा तू पण, तू पण, तू पण, तू पण.
ओ <laughs>
तू हस, तू हस. हसली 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 हसली. अरे हसली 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 हसली. अरे छान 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 माझी बाळ हसली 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 हसली. बाबू केस किती छान कापले.
तर ही दोघा जण देवळासून येली, माका म्हणतात जरा व्हिडिओ कर आमचं पण. चला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.